महाराष्ट्रात लग्नानंतर गोंधळ घालण्याच्या प्रथा का आहेत? ही एक महत्त्वाची आणि पारंपरिक धार्मिक विधी आहे. ही विधी मुख्यतः कौलदेवता, ग्रामदेवता किंवा कुलस्वामिनीच्या कृपेसाठी केली जाते. गोंधळ विधी विशेषतः कोळी, आगरी, मराठा, माळी आणि इतर काही समाजांमध्ये प्रचलित आहे. लग्नानंतर नवविवाहित दाम्पत्यांच्या सुखी आणि समृद्ध आयुष्यासाठी तसेच कुळावर येणाऱ्या संभाव्य संकट दूर करण्यासाठी हा विधी केला जातो. गोंधळ घालण्याच्या विधीत देवी भवानी, तुळजाभवानी, रेणुका माता किंवा स्थानिक ग्रामदेवतेची स्तुती केली जाते. यात पारंपरिक वाद्याच्या तालावर गोंधळी लोक नाचत, गात आणि देवीच्या गाथा म्हणत असतात. काही ठिकाणी हा विधी रात्री उशिरा पार पाडतात, कारण देवीच्या कृपा रात्रीच्या वेळी विशेष शक्तिशाली असतात असे मानले जाते. यावेळी गोंधळी गाणाऱ्या काव्यरूपात देवीचा इतिहास सांगतात आणि तिच्या पराक्रमाचे गुणगान करतात. गोंधळ विधीमध्ये एक पवित्र आणि भक्तिमय वातावरण असते. काही ठिकाणी गोंधळाच्या शेवटी नैवेद्य दाखवला जातो आणि भक्तांना प्रसाद वाटला जातो. अनेकदा या विधीच्या वेळी देवीच्या आराधना करताना नवरा नवरीला आशीर्वाद दिले जातात आणि त्यांच्या सुखी संसारासाठी प्रार्थना केली जाते. काही घरांमध्ये हा विधी केवळ लग्नानंतर नाही तर नव्या घरात प्रवेश करताना, मोठ्या शुभकार्याच्या वेळी किंवा वंशवृद्धीच्या वेळीही केला जातो. गोंधळ ही केवळ धार्मिक परंपरा नसून ती एक सांस्कृतिक आणि सामूहिक उत्साहाची अनुभूती देते. यात घरातील सर्वजण, नातेवाईक आणि गावकरी मिळून सहभागी होतात. त्यामध्ये कुटुंबातील बंधने दृढ होतात. गोंधळ विधी हा महाराष्ट्राचा लोकसंस्कृतीचा एक अविभाज्य भाग असून देवीच्या उपासनेशी जोडलेली एक महत्त्वपूर्ण प्रथा आहे.